नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
आम्ही सर्व वन विभाग अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे शेतकरी हतबल झाला. शेतकऱ्यावर आता दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत हा शेतकरी आता दुबारा पेरणीसाठी पैसे कुठून आणणार? पहिलेच बँकेजवळून कर्ज घेऊन या शेतकऱ्यांनी याची पेरणी केली. आता या वन प्राण्यांनी हे शेत शेतीतील सगळं पीक उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं कवळं पीक, शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक या हरणांनी, रोहींनी आणि वानरांनी, जंगली डुकरांनी उद्ध्वस्त केलं. अशा परिस्थितीत आता शेतकरी हा हतबल झाला. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी शासनाने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही वन विभागाला निवेदन दिलं आणि तात्काळ ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना निवेदन दिलं. तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा देऊन मदत जाहीर केली पाहिजेत हेच आमची मागणी. जय जवान जय किसान. नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, वन्य प्राण्याचा बंदोबस्त, वन्य प्राण्याचा बंदोबस्त, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. शेतकरी राजा जागा हो, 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 शेतकरी राजा जागा हो,
परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, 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 शेतकऱ्यांना नुकसान.
सध्या
जिल्ह्यात जे प्रचंड आता जे ताजं जे पीक पीक निघालं त्याचं प्रचंड नुकसान झालं, तर त्या मागणीसाठी आज आम्ही तुम्हाला निवेदन दिलं. याच्यावर काहीतरी तुम्ही उपाय करून शेतकऱ्यांना जेवढं होईल तेवढं तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. शेतकरी खचून जाता कामा नये आणि त्याच्यावर दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली नाही झाली पाहिजे, यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना केली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही सगळे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.